मित्रांनो, तब्बल एका वर्षापेक्षा जास्त संघर्ष आणि बैलगाड्यातील विविध अनुभव एका नवीन मालकानं घेतलेत. माझ्यासोबत आहेत. फायनली गुलाल होते एका मोठ्या मैदानात, काय म्हणाल?
गुलाल झालेला आज एवढा आनंद झाला आहे की न सांगणे एवढा आनंद झालेला आहे. आणि आज आवर्जून आमच्या माळशिरसची बरेच प्रेक्षक हे मोठं मैदान असल्यामुळे बघायला आले. ते आमची पाटील कंपनी असतील किंवा बाकीची बरीच मित्र कंपनी, एक 50 लोक तरी आमची कमीत कमी एवढ्या लांब बघायला आलेले ते. आणि ज्यावेळेस बकासूरची गाडी आमच्या सेमीमध्ये लागली त्यावेळेस काय आम्हाला असं काय असं आमचा साईवर आमचा फुल कॉन्फिडन्स आहे, पण तरीसुद्धा शेवटी बकासूर लागल्यानंतर आम्हाला थोडंसं दागदुगी होतीच, पण तरी एक मनात ना एक कॉन्फिडन्स होता की गाडी आपली सेमीला पात्र होणार हे आम्हाला 100% खात्री होती. एक अंतर्मन सांगत होतं आम्हाला की आपला साई 100% फायनलला पात्र होणार.
हा विजय का मोठा आहे? कारण बकासूरमुळे.
हा विजय मोठा आहे म्हणजे आमच्या सेमीमध्ये बकासूर बी लागला. आज आमचे मित्र प्रकाश सुळे जरे यांचा बाजी पूर्ण होता. मी प्रकाश सुळे यांना अगोदरच फोन केलेला होता की जाऊ द्या, कुणी जरी राहिलं तरी 1, 2 आणि 3 क्वार्टर मेगा आणि फायनलला एक बकासूर, साई आणि बाजी ही तिन्ही बैल आपलीच राहणार आहे. ती आपली घरातलीच बैल आहे, ती बाहेरची काय बैल कोणाची नाही, ती आपली घरातलीच तिन्ही राहणार, तेवढा मला कॉन्फिडन्स आहे. आता कुणाच 1 नंबर होईल, 2 नंबर होईल हे काय आज सांगता येत नाही.
मी बकासूरचा का उल्लेख करतोय, कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं की त्याच्याबरोबर पळावं, त्याच्याबरोबर स्पर्धा व्हावी आणि त्या स्पर्धेत जिंकल्यानंतर तो विजय मोठा होतो. कारण तो बकासूरमुळं, कारण तो बैल महाराष्ट्राचा लाडका आहे, सगळ्यात आत्ता सातत्यपूर्ण पळणारा बैल आहे, त्यामुळं हा विजय मोठा झाला.
हा विजय तर मोठाच आहे, पण आमचा आणि आमचे मित्र दहिवडीचे राहुल गोरे, आमचं एक महिना झालं चाललं की बकासूर संघ बरोबर साईला पळवायचं आहे. आणि अजूनही आमचं एक 15 दिवसात मी पाठीमागचा बी कोणीतरी मला वाटतं ह्यांनी घेतलं होतं, चांगभलं चॅनलला मुलाखत घेतली होती, त्यावेळेस मी सांगितलं होतं की बकासूर आणि साई हा पळणार आहे. आमचे मित्र राहुल गोरे यांनी सांगितलं की मला शब्द दिलेला आहे की बकासूर संघ बरोबर साई पळणार आहे. आज जरी बरोबर आले तरी मैत्रीपूर्ण लढत झालेली आहे आमचे. काय असं काय आम्हाला हे नाही की बकासूरला आम्ही हे केलं म्हणजे आम्हाला काय लय मोठेपणा वाटलेला नाही, पण तरी बकासूर आणि साई आम्हाला एक महिन्याच्या आत 15 दिवसात आम्ही गाडी पळवणारच आहे.
काय सांगाल, एका वर्षापासून अनेक पैरं करायचे, गुलालात ठेवायचे, आदत असताना पळत होता चांगला, परत ओपनमध्ये पळायचे, कसा संघर्ष राहिला बैलगाड्याचा?
संघर्ष तसा जास्त बैलांनी आम्हाला करून दिलेला नाही. ज्यावेळेस आम्ही खोंड घेतला, आमचे मित्र पलविंदर देशमुख ह्यांच्याकडून मी खरेदी केलेला आहे हा बैल. तर ह्यांनी फक्त बैल आपल्याला देण्याचं कारण खोंड होता त्यावेळेस, आदत खोंड होता काय, त्यांना मला वाटतं एकच गुलाल झालेला होता, 10-15 मैदानात एकच गुलाल झालेला होता. तर त्यांनी आपल्याला खोंड द्यायची एकच कारण की फक्त खोंड आपल्यासमोर राहतो या, किंवा आज जो आमचा मित्र पलविंदर जो इथं पहिला खोंडापाशी आला की आज जर बाहेर गेला असता मुंबई पुण्याला तर त्यांना इथं यायला जमलं नसतं. फक्त एक संबंधात देतोय, उद्या गुलालात राहिला किंवा नंबरात मध्ये बसला तर ह्या खोंडावर ह्या व्यक्तीचं भरपूर प्रेम आहे.
बर,
त्याच्यामुळं ह्यांनी हा खोंड आपल्याला दिलेला आहे. प्रेम आहे. एक 2 ते 3 लाखाचं नुकसान करून हा खोंड आपल्याला दिलेला आहे त्यांनी.
तुम्ही कुठून आणलेला कोण?
मी चांदजमधून बारकं लहान होतं त्यावेळेस वासरू घेतलं होतं.
कुणाची पैदास वगैरे जातीवंत पैदास दिसते कुणाचं?
ते शहाजी हिजगोडे म्हणून इंदापूरचे आहेत, त्यांचा ती सोन्या म्हणून आहे, त्या बैलाची पैदास आहे.
हां, तुम्ही बघा जातीवंत बैलाची पैदास आहे, त्यामुळं कधी ना कधी असं खिल्लार म्हणतात की आदत नाही पळाला, दुसात नाही जाई, चौशात नाही, पण एकदा तरी पळतो मालकासाठी आणि मालकाचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करतो.
इथं आहे सांगा.
काय सांगाल साईविषयी, काय सांगाल?
साईविषयी सांगा तेवढं कौतुक कमीच आहे. साईनं बी आम्ही ज्यावेळेस साई घेतला, मला आमचे बंधुराज महेश आबा आणि हा आमचा जोडीदार बापूराव, ह्या दोघांनी मला 2 महिने कळूनच दिलं नाही की हा खोंड घेतलाय साई. काय ह्या तिघांनी माझ्या परस्पर व्यवहार केला. मला काय बैलाचा किंवा खोंडाचा शर्यतीचा अजिबात नाद नव्हता कसलाच. 2 महिने घेतल्यानंतर 2 महिने यांनी पायऱ्याला 4-5 लाख रुपये खर्च केले. कुणाला 30,000, 20,000, 40,000 असं पायऱ्याला पैसे दिले, पण खोंड काय गुलालात राहत नव्हता वाईट देऊन. पण आमचे बंधुराज त्यांची सचिन शिदने मला वाटतंय विजय मदनेंशी ओळख करून दिली आणि जसं विजय मदनेंकडे नियोजन गेलं तसं साईचा गुलाल आदतमध्ये कधी तुटला नाही, कधीच तुटला नाही. साईचा गुलाल कधी तुटला नाही. तिथून नंतर दुसरा झाला. दुसरा झाल्यानंतर बी बैलांनी खूप गुलाल केले, तर एक नंबर भरपूर केले, ते आदतमध्ये बी खूप गुलाल केले आता. आणि आता तिसरा दात आता एक येणाऱ्या पाठीमागच्या 31 तारखेला मैदानात गेल्यानंतर तिसरा दात पडलेला आहे. तिथं आम्ही सांगितलं होतं की आमचा दात पडला आणि त्यानंतर आज गॅपवर ठेवला होता, आज बाहेर काढला.
आदत वयात पळणं आणि आदत वयात जे कॉम्पिटिशन असतं ते थोडं म्हणू आपण कमी आहे, त्याच्यानंतर ती ओपनमध्ये कॉम्पिटिशन वाढणं, तर ओपन मैदानं आणि आदत मैदानं पळवण्याच्या ह्यानं काय नियोजन सांगाल? नियोजन कुठं अवघड जातंय?
आता खरं सांगतो, आमचं मैदान काल दुसऱ्याला झालेलं होतं. हा पायरा आमचा 8 दिवसापूर्वी झालेला होता, कोणत्या चोरड्या मैदानात दुसऱ्याचा. फक्त आमचा आणि उर्मिलाताईंचं संबंध रिलेशन चांगलं. काल दुपारी उर्मिलाताईचं आमचं बोलणं झालं, पण मला बरोबर वाटलं नाही की उर्मिलाताईचं आपलं रिलेशन आहे आणि घरचं मैदान दुसरं आहे म्हणून घरचं मैदान सोडून आम्ही दुसऱ्या बैलासंग पायरा केला होता, आम्ही चोरड्याला पळणार होतो. उर्मिलाताईचं आमचं घरातलं रिलेशन, आपण घरचं मैदान सोडून जर बाहेरनं जाणं तर आम्हाला योग्य वाटलं नाही आणि आता पायरा तोडणं बी योग्य नाही. मला एक 2-3 बैल मालकाचा फोन येत होतो मोठ्या बैलांचं बी की आपण आज पळूया, पण ते आम्हाला पायरा तोडणं योग्य वाटत नाही. आम्ही सांगितलं आम्ही काय पायरा तोडू शकत नाही, आम्हाला आजच ह्या मैदानावर आमचं काय हे होऊ द्या, आम्हाला ह्या मैदानात पळायचं आहे. तर आमचं असं झालं की आम्ही दुसऱ्याबरोबर पळालो, दुसऱ्या बैलाबरोबर पळालो. आता आमचं मित्र बापूरावने पायरा केलेला होता दुसऱ्याचा 8 दिवसापूर्वी. 8 दिवस चाललं होतं की बैल कसा आहे का आहे, कुठं दिसत नाही, गुलालातला नावातला नाही काय नाही, कसा बी असू द्या म्हणले. हा फक्त म्हणला की अंधारातला बैल आहे, खोंड दुसरा आहे पण पळतोय चांगला, आपली गाडी गुलालात 100% दुसऱ्या मैदानात चोरड्याला राहणार.
बरं, त्या बैलाचा थोडा उल्लेख सांगा, कुठला बैल आहे, काय आहे?
त्यो बलमा ज्युनियर बलमा आहे.
आटपाडी जाय नुसतं फोनवर झालेलं कॉन्टॅक्ट, काय मला त्या मालकाचं नाव बी माहीत नाही.
पळ बी बघितला नव्हता?
त्याचा नाही, पळ बघितला होता, व्हिडिओ बघितला होता.
बर, व्हिडिओत बघितलेला.
हां.
आप्पा, बैलगाड्यात यश मिळवताना असं तुम्हाला विचारलं, कारण एक वर्ष सांगितलं तुम्ही आणि नवीन आहे बैलगाडी मालक, यश मिळवायचे काय सांगाल? बैलगाड्यात यश मिळवायचं असेल तर कशा पद्धतीनं काय गोष्टी कराव्या?
यश मिळवायचं म्हणलं तर पहिल्यांदा संयम खूप महत्त्वाचा आहे. संयम महत्त्वाचा आहे आणि आपल्या बैलावर आपला आत्मविश्वास खूप आहे आणि अजूनही राहणार आहे, अजूनही तेवढं एक खूप महत्त्वाचा विषय आहे.
बरं, जाता जाता जास्त काय त्रास द्यायला नको साईला. मला सांगा, आता सगळं झालं म्हणजे सुरुवात आदतपणापासून एक जोमदार झाली, त्याच्यानंतर अनेक गुलाल घेतलं, आता ओपनमध्ये राहतोय, तर बैलगाड्याच्या प्रवासात काय शिकला तुम्ही?
आज बैलगाडीच्या प्रवासात एवढं शिकलो की बैलगाडी क्षेत्र खूप कठीण आहे म्हणतात प्रत्येकजण, पण आम्ही आज ताग आहेत.
हा
म्हणजे आपण एक वर्ष झालं साईला घेऊन, साईला घेतल्यापासून आम्ही कधीच ह्याच्यात पळवलं नाही की टॉपच्या मैदानात कधीच पळवलं नाही, म्हणजे टॉपच्या बैलात कधीच पळवलं नाही, म्हणजे नावातला बैल हे कधीच आम्ही पळवलं नाही.
हा हा बर,
फक्त एकच झालं की आम्ही आता पाठीमागच्या महिन्यात ऑगस्टमध्ये की आम्ही सामान्य कधीही गट न निघणाऱ्या खोंडांसंग पळून आम्ही सलग 5 मैदानाचा गुलाल झालेला आहे आमचा. आणि आता दुसरी गोष्ट की आज तिसरा दात लावला आहे, तिसरा दात लावून पहिल्याच मैदानात आज उर्मिला ताईचं मैदान हे महाराष्ट्राला पूर्ण सगळ्यांची नजर आहे या मैदानावर. ह्या मैदानात गुलाला मिळायचं म्हणजे नशीबच आहे.
बरोबर.
आणि देवबकासूरच्या सेमीत पळायचं म्हणजे आमचं खरंच मोठं भाग्य आहे.
पाठीमागे वासरू बघितलं त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलेलं वैयक्तिक, हे वासरू आदतमध्ये नाही, दुसऱ्यात नाही, चौसं झाल्यानंतर पळणार, कारण तिची जातच तशी आहे.
अहो चौसं झाल्यामुळं ज्या आदतमध्ये पळत होतं का आम्ही दुसऱ्यात ज्या वेळेस पळवलं दुसऱ्यात आदतपेक्षा जास्त स्पीड घेतलं आणि आज लक्षात आलं की तिसरा दात पडल्यानंतर तिसऱ्या तर दुसऱ्यापेक्षा अजून जास्त स्पीड लावलं. फक्त एकच झालं की आमचा पैरा हा सामान्य बैलातच पळतोय, अजूनही नावातल्या किंवा टॉपच्या नंदीबरोबर कधीच पळाला नाही.
आप्पा, तुमच्या डोळ्यात पाणी येतं, इमोशनल झालाय.
इमोशनल झालं म्हणजे काय आहे की आजचा आनंद हा खरंच म्हणजे आमच्या एक वर्षाच्या जीवनाला सगळ्यात मोठा आनंद आहे.
चला, जास्त काही वेळ घेत नाही आप्पा. तुमचे बंधू आहेत आणि महत्वाचं कसं असतं, बैलगाडी हे सामूहिक यश असतं. जरी आप्पांच्या नावावर पळत असतं तरी आपण म्हणून शिल्पकार असतात, सगळ्या गोष्टी ह्यांच्या माध्यमातून होत असतात.
नाही नाही, त्यांनीच बैलच त्यांनी घेतला, मला यात नाद नव्हता.
महेशराव, काय सांगाल, काय सांगाल आज? काय आज आजचा विजय नेहमी स्पेशलच असतो, पण आज वेगळा विजय.
आनंद तर होतोच एवढ्या मोठ्या मैदानात राहिल्यामुळं थोडं. आणि दोन्ही जाऊ द्या.
यांचे अश्रूच सांगत गेलाय. मित्रांनो, कुठलाही मालक बैल घडवताना त्याला प्रत्येक गोष्ट आठवती, छोट्या छोट्या गोष्टी, पैऱ्याचा नकार असेल, अनेक रूपानं पैसे गेलेले असतात, वेळ गेलेला असेल, सगळ्या गोष्टी आठवतात. त्यामुळं आज हे यश वेगळं आहे. आपण आता सांगा, किती वायदी द्यावी लागली ह्या दरम्यान?
वायदी आता आम्हाला द्यावं लागलं नाही. ज्यावेळेस आदत होता तेवढ्या आमच्या बंधू महेश वावरे यांनी कमीत कमी 5 लाख रुपये वायदी 2 महिन्यात दिली. 30,000 म्हणलं ही बैल आम्हाला काय ह्याच्यातलं समजत नव्हतं. 30,000 म्हणलं ही बैल लय भारी आहे, 30,000 द्यावं लागते, 30,000, 40,000 द्यावं लागते, 40,000 रुपये. असं आम्ही एक 2 महिने वायदी दिली. आणि ज्यावेळेस आमचं नियोजन विजय मदनेंनी केलं त्यावेळेस तिथून आमची वायदी बंद झाली आणि कंटिन्यू आदतमध्ये गुलाल केलं. आमच्या साईने दुसऱ्यात बी गुलाल केलं. आणि आता दात तिसरा दात पडल्यानंतर म्हणजे चौशात आता पहिलाच गुलाल एकदम मोठ्या मैदानात घेतला, याचं खूप समाधान आहे. आणि आम्ही जो हा नंदी घेतला किंवा ह्या पलविंदर देशमुखनं आम्हाला हा जो नंदी दिला ह्याचं आज सार्थक ठरलं.
बर, जाता जाता मला सांगा, बैल देणार का? समजा आता तुम्ही सांगितलं ह्या सगळ्या खाचाखुचा बघितल्या, पैरे होत नाहीत, पैसे द्यावे लागतात, पण एखादा सामान्य बैलगाडी मालक आला तुमच्याकडे, बैल पळतोय, देणार का साईल जास्त?
तुम्हाला एक सांगू का? ऐका की तुम्ही 27 जुलै ते 13 ऑगस्ट, 27 जुलै 13 ऑगस्ट 16 दिवसात, 16 ते 17 दिवसात 5 गुलाल झाले. आणि 5 गुलालात आज आमचे मित्र SK Patil Wanewadi यांचा गणाभाऊ, आम्ही पेडगाभाऊपासून साई आणि गणाभाऊ आम्ही एकत्रच झालो. हे एक नंदी सोडला तर 4 नंदी आम्ही कधीही गट पास न केलेलं किंवा कधीही सेमी न पास केलेलं त्यांच्याबरोबर आम्ही गुलाल करून दुसरा तिसरा चौथा नंबर घेतलेला आहे आणि एकही रुपया वायदी न घेता.
चालेल.
हा, आणि त्यांचाच आशीर्वाद आम्हाला आहे.
सुरू. वा वा.
वासराचं ते सांगा की सगळ्यात वासराचा गुलाल सगळ्यात जास्त मैत्रीपूर्ण जेवढं
काय म्हणताय?
हा, मैत्रीपूर्ण.
पैरं झालेत तेवढ्यात जास्त गुलाल आहेत आमच्या वासराच्या वायदीपेक्षा.
हा,
बर
असं आहे.
नाही वायदी आम्ही घेतच नाही आणि घेतली बी नाही ह्याच्या आधी बी.
बर. बघा मित्रांनो, साईचं यश बरंचसं काय काय गोष्टी अधोरेखित करतं की प्रवास असतो बैलगाड्याचा, एक वर्ष प्रयत्न करत राहावा, यश नक्की भेटतंय. आणि ही सुरुवात आहे. आदतमध्ये साईनं मैदान गाजवले, त्यानंतर दुशात थोडा आपण म्हणू यशात थोडा चढ उतार आला, पण पुन्हा एकदा यश, यश अपयश, पुन्हा यश बैलगाड्यात आहे. आणि आज एका मोठ्या मैदानात, चिंचळ्याच्या मैदानात गुलाल पात्र झालाय साई.